ओबीसी योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व त्यांच्या सहकाऱ्यांवर होणाऱ्या सतत हल्ल्याच्या विरोधात सोलापुरातील धनगर समाज बांधवांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले.
ख्रिश्चन आहेत, परंतु महाराष्ट्र सरकारकडून योग्य सुरक्षा मिळाली जात नाही. ख्रिश्चन नेते आहे आणि आमच्या समाजामध्ये एकच नेते फार कमी आहेत आणि अशा कुठल्या एखाद्या भ्याड हल्ल्यामध्ये त्यांच्या जीवा जीवितास बरं वाईट झालं तर आमचं आंदोलन होऊ शकतं. शासनाने योग्य वेळी दखल घ्यावी, त्यांची सुरक्षा वाढवावी. आणि आतापर्यंत जे काय नऊ हल्ले झालेले आहेत त्यामध्ये असं ठोस असं कुणावर कारवाई झाली नाही, त्यामुळे हल्लेखोरांचं मनोबल वाढत चाललेलं आहे. ही जर शासनाने योग्य व्यवस्थित कारवाई केली, त्यांना योग्य सुरक्षा पुरवली तर आमच्या नेत्याच्या जीवितास जरा आधार पोहोचेल. त्यामुळे आमची विनंती आहे, हे पत्र आम्ही द्यायला आलेलो आहे.
हाके साहब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हाके सर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो, हाके साहब जैसा हो. देश का नेता कैसा हो, लक्ष्मण हाके जैसा हो. एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. आमचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर आता पाथर्डीमध्ये झालेला हा नववा हल्ला आहे आणि आतापर्यंत झालेल्या हल्ल्यांमध्ये शासनाने प्रकारची ठोस कारवाई केली नसल्यामुळे हल्लेखोरांचं मनोबल वाढत चाललेलं आहे आणि हाके सरांवर वारंवार हल्ले होत चाललेले आहेत. आम्ही शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत की तुम्ही वेळीच दखल घ्या, हाके सरांच्या सुरक्षेमध्ये वाढ करा आणि हल्लेखोरांना कायद्याचा तो जरब बसवा, अन्यथा हा नेत्या वाचून पोरका होईल आणि मग ह्या आंदोलनाला वेगळं वळण लागेल. त्यामुळे शासनाने योग्य वेळी या गोष्टीवर पावलं उचलणं फार महत्त्वाचं आहे.
लक्ष्मणजी हाके ओबीसीचे जे नेते आहेत त्यांच्यावर आत्तापर्यंत जवळपास नऊ हल्ले झाले. या नऊ हल्ल्यामध्ये ठोसपणे कारवाई कुणावरही झाली नाही. कालही जो हल्ला झाला हा अतिशय म्हणजे पोलीस संरक्षणात असताना जो हल्ला झाला आहे ते अतिशय निंदनीय आहे. सर्वप्रथम आम्ही सकल धनगर समाज म्हणून या सर्व गोष्टीचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळात हे असे हल्ले होऊ नयेत, त्यांच्या सुरक्षिततेत वाढ व्हावी यासाठी आणि आत्ता ज्यांनी हल्ले केले ते नऊ हल्ले ज्यांनी केले या सगळ्याच्या मुळा मुळाशी जाऊन या सगळ्यांवर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.
समाजाचे नेते पूर्ण महाराष्ट्र करत असताना आता बघता की नववा हल्ला त्यांच्यावर आहे. आणि काय पारंपरिक लोकांना वाटतं की लक्ष्मण हाके साहेबांनी फिरू नये, ओबीसी संघटना एकत्र येऊ नये, ही त्यांना धास्ती आहे. त्यामुळे आता नववा हल्ला आहे. पण आम्ही सगळे जरी वेगवेगळ्या पक्षाचा असलो पण धनगर समाज हे आमची आई आहे. आम्ही पक्ष हा वेगळा असतो, पण ज्या समाजवर अन्याय होईल त्या ठिकाणी पक्ष न बघता पहिल्या समाजाला प्राधान्य दिलं पाहिजे. पुन्हा सगळ्या समाजाचे आपले पक्ष बाजूला ठेवून लक्ष्मण साहेब हाके हे महाराष्ट्र फिरत असताना हा नववा हल्ला आहे आणि त्यांच्या जर जीवाला बरं वाईट झालं तर याला शासन ह्या ठिकाणी
त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे असं होत असेल असं वाटत नाही?
समोरचे ज्या वादग्रस्त हल्ले करतात, बोलतात, त्या तुम्हाला दिसत नाही का? लक्ष्मण सर एकटे बोलतात का? ज्या समोरचा बोलतात प्रति हल्ला तर करणारच आणि तो अधिकार आहे. लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही ज्यावेळेस हल्ला करता, एका विशिष्ट समाजाला टार्गेट करता, त्यांना हिणवता, ते ज्या ज्या गावात येईल त्या ठिकाणी तुम्ही दगडफेक करता, मग आम्ही दगडं खायचे का? शासन म्हणून तुमचं काम आहे. ज्या लक्ष्मण हाके त्या भागामध्ये जात असताना पोलीस बंदोबस्त तुम्ही त्यांच्या असताना दगडफेक करता, ही लोकशाही आहे का? जर लक्ष्मण हाकेंच्या जीवाला बरं वाईट झालं तर ओबीसी समाज पेटल्याशिवाय राहणार नाही.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.